नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर ही काय दरवाजे फिरवाजे लावल्यात, पोरी गेल्या सगळ्या साळत. तर आता मी सकाळी तो हिडू टाकलाच आहे तुम्हाला. आता बायको तर गेलेलीच आहे, पण मी निघालो आहे तालुक्याला. आता जर बायको गेली म्हणल्यानंतर रुसून गेली डायरेक्ट फुगून, मग आता दाजीला काय लेकर बाळा उपाशी मा मारता येणार आहे का, ठेवता येणार आहे का उपाशी? तसं काय तरी तडजोड दाजीला करावं लागेल ना. मग आता दाजी कसं आहे, आपल्याकडं कामाचं होतं दहा पाच रुपये, तीच घेऊन चाललो तालुक्याला बाजार. म्हणलं उलसा का आणावा, दहा पाच रुपयाचा बाजार घेऊन यावा. आता काय झालंय भावानं बहिणं, इतकं अवघड झालंय माझं की उगत्या कामात आपण सकाळच्या पारी सातलाच जात होतो, दहा अकरा वाजता माघारी येत होतो. परत आपलं कसं आहे उन्हाचं तुम्हाला माहिती आहे, दाजी मागच्या वेळेस एकदा कांदा घेतला होता, दाजीने उगताच का कांदा घेतला होता. तर आपण इथून दिवस उगायला तर तिथं जायचो कामावर आपलं दुपारपर्यंत. आता सध्याच्याला काय झालं आहे, ऊन लई चटकात आहे, ऊन लई तावत आहे सध्याच्याला, म्हणून दुपारच्या उन्हाचं काम होत नाही. त्याच्यामुळं सकाळचं कसं आहे, ऊन नसतं, त्याच्यामुळं काम होतं. म्हणूनच मग कसं आहे भावांना बहिणं की आता जा दाजी जरा अवघड झाले कामाला जायचं बी. आता लेकरा बाळांचं कसं आहे, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत उरकत नाही त्यांचं, त्यांना शाळेत सोडावं लागत आहे. आणि आपलं जे मुख्य कामाला दाजी जातो ते काम दाजीला जाता येणार नाही, का तर सकाळी सात वाजताच आपल्याला बाहेर पडावं लागतं कामासाठी. आणि मग पोरी कसं आहे, मग शाळेत जायचं बी शिवण्याचं नापुरवाचं अवघड. पिल्लू तर काय नाही, पिल्लू तर समजा इथून जाती शाळेत एस टीने जाती. तर बघू आता काहीतरी भावांना बहिण डोकं चालावं लागेल दाजीला. काय आहे माहिती आहे, आता मस्त मी सगळे सकाळी येऊन केले काय सगळं काय केलं, पण बायकोने काय अजिबात ऐकलं नाही आहे. नका काय ऐका जाऊ द्या, तिचं काय म्हणणं आहे. आता मी मागं तर व्हिडिओ टाकलाच होता, म्हटलं आठ दिवस तू लेकर बाळ सांभाळ, आठ दिवस मी सांभाळीन. आता ह्याच्यात काय चुकलं आहे माझं? त्याचा आला तिला राग. राग यायचं काय कारण आहे, मी एक सोल्युशन तुमच्या पुढं मांडलं होतं भावांना बहिणींनो. राग आला माझ्याबरोबर ती दोन चार दिवस काय म्हणजे मी जसं आलो तसं काय बोलत बी नाही, नाही काहीच. पण आता कसं आहे, आता का नसल्यावर काम काय करणार आहे? बरं जाऊ दे ते विषय कट. बरं गेली एकटीच गेली बाया माणूस भावानं बहिणो, काय नेमकं इतक्या लांब. आता मला नाही सांगता येतं कुणीकडे गेली नेमकी. मी काय आता बोलायचं आणि विचारायचं बी लय अवघड आहे भावानं बहिणो, काय सांगू, आपलं अजिबात ऐकत नाही ती. ही काय गाडीला पिशवी अडकिवली तिकडे मी, काय चिलट त्रास करतात बाबा. एकतर मोकार बसलोय गडीभर पाच मिनटं तर मोकारच. आणि त्याच्यात काय होतंय जा आता मला एक ताईची कमिट आलती, दाजी जरा हलकं फुलकं काम बघा. अहो हलकं फुलकं काम करायचं तर हाजरी नाही, बायांच्या रोजात कामाला जावं लागतंय हलक्या फुलक्या कामाला. गाड्यांची कामं करायचे म्हणलं तर त्याला रोजंदारी जास्त असती, पाचशे रुपये रोज गाड्याला. हां, आणि मग अजून त्याच्यापेक्षा हाजरी जर जास्त घ्यायची असते तर उगची कामं करावं लागतात, अंगावरची कामं. मग तुम्ही ती दहा वाजे दोन तासात करा, नाही तर चार तासात करा, नाही तर अख्खा दिवस घालवा असंही. मग आपण दाजी कसं आहे उगती कामं घेत असतो. पण चला जाऊ दे आता, कसं आहे दाजीला सगळं निस्तरायचं आहे. बायको गेली सगळं अंगावर सगळं परपंच टाकून, विचार नाही पाचार नाही काहीच नाही. ही काय आता गाडीला पिशवी अडकिवली मी, तुम्हाला दाखवतो. तुम्ही म्हणता ना काय दाजी खोटं बोलतोय का काय, पण आता तुम्हाला दिसेनच संध्याकाळी मी कायला खोटं बोलून काय. कपडे बिपडे घातलेत ना जायसाठी तालुक्याला. हो पिसकी पिशवी अडकिलेली पस बाजाराची, थोडाफार म्हणलं बाजार घेऊन यावा, चावी यालाच लावलेली. आता गाडीत पेट्रोल नाही, गाडी जाणार नाही. आता हाय दहा पाच रुपये, त्याच्यातच आपलं गाडीला पेट्रोल टाकायचं आणि मुलसाक बाजार आणायचा आपला. काय करणार आता भावानं बहिणी, हो का इकडे सगळं कुलूप लावलंय मी, शेडला सगळं कुलूप लावलंय, दिसतंय का तुम्हाला? काय इथं घरी कोणी नसल्यानंतर इथं काय कोणी नेईन कोणी काय नेईन. तर भावानं बहिण केला मी बरं का बाजार, ठीक आहे गाडीला पिशवी. पण काय आहे दाजीकडं होतं अपुरच पैसे. आता त्याच्यात भावानं बहिण काय आता तुमची पूनमताई गेली. आता मी फोन केला होता तर माझा फोन बी उचलायला तयार नाही. जवळपास मी चार पाच बाऱ्या फोन लावला तर माझा फोन उचलायला तयार नाही आणि नाही काही. तर भावानं बहिण काय करावं काय माझं डोकं चला ना. पण आता दाजीकडे कसं आहे थोडंच पैसं होतं, बाजार बाजार पुरतं बी नव्हतं. पण आता काय करणार भावानं बहिण, तसंच दाजीने काय केलं आपला थोडा थोडा बाजार केला. आणि त्यात आता असा प्रॉब्लेम झाला, आता तीन लेकरं बाळ तुम्हाला बी माहिती आहे भावानं बहिण, खर्चा अर्चा याला त्याला पैसे लागतातच ना. आता काय झालंय माहिती आहे का भावानं बहिण, का गाडीला पेट्रोल बी आता जा घरी जाते का नाही हे सांगता येत नाही. आता पैसे जर जास्त जर असतं तर गाडीला पेट्रोल बी टाकलं असतं. पण आता थोडक्यातच आपल्याला तालुक्याहून येईल एवढंच आपल्या गाडीत पेट्रोल आहे, म्हणजे घरी जाईन एवढंच पेट्रोल गाडीत, त्याच्या व्यतिरिक्त जे आता पेट्रोल बी नाही आणि नाही काय बी. त्याच्यामुळं दाजीचं काय झालं, डोकं झालं हँग भावानं बहिणू, जरा अवघड झालेलं आहे. त्याच्यामुळं आता काय करावं, माझं डोकं चाला ना. माझं कसं धोरण होतं माहिती का, की बाबा फोन लावा आपलं बायकोला, आपली माफी मागावा की बाबा आपण सगळं काम करू, सगळं काय करू घरातलं, असं म्हणजे फोनवर बोलता येईल म्हणलं. पण जर आपला फोनच उचलायला तयार नाही म्हणल्यानंतर मग आता काय करणार दाजी? हां, दाजीने काय करायचं भावानं बहिणी सांगा आता तुम्हीच. हां, आता नाईलाजाने आपल्याकडं होतं तेवढं पैसा तो हो का आता घातलं बरं का. आता तुम्हाला सांगतो भावानं बहिणं, पुरीची फी द्यायची, फी द्यायची आता फीला सगळं तुम्हाला सांगतो पैसा नाही, करायचं काय. आता बायको होती तर बायको सगळं आपलं म्हणजे सगळं हँडल करीत होती, म्हणजे बा पोरींच्या शिक्षणासाठी पैसे पाणी दाजीला काय बघायची गरज नव्हती. आता आता दा दाजीला इतकं म्हणजे असं टेन्शन झालंय जबरदस्त की करावं काय भावानं बहिण. आता दा एकतर पैसे नाहीत आपल्याकडं, नाही काही, पोरीची फी कशाने द्यायची आणि करायचं काय. हां, आता होतं तेवढं दहा पाच रुपये दाजीने बाजार हाट ही ती केला. अहो पोरींना खायला सगळं न्यायला सगळं पैसे नाहीत माझ्याकडे. आता लेकरं तुम्हाला सांगतो तालुक्याला बाजारला आल्यानंतर लेकरं तर पैसे मागतात, ही आपलं खायला तर मागतातच ना भावानं बहिणं, काय आणलं बापानी, काय आणलं बापानी खायला. आता होती तुमची पूनम ताई तोपर्यंत काय दाजीला टेन्शन नव्हतं, पण आता हो का तरी बी मी तुम्हाला सांगतो आपलं काय हो आहे ना, आपलं म्हणजे थोडीफार खायला उलसकच घेतलं, थोडंच खायला घेतलं म्या. आता हो का माझं मला तुम्हाला माहिती आहे भावानं बहिण, एवढे आपल्याकडे कामं नसतात, धंदं नसतात, काहीच नसतात. आणि मग आता जेवढं माझ्या पद्धतीने मी हँडल करायचं तेवढं तर मी तर करणार भावानं बहिण, त्यात काय वाद नाही. आता मी माग मी म्हणलो होतो तुम्हाला की मी आठ दिवस मी माझी तीन पोरी मी सांभाळीन आणि आठ दिवस तिने सांभाळायची. आता तसंच झालंय काय भावानं बहिण, माझं बी काय डोकं चालणार, त्याच्यामुळं जर बायको काय निघून गेली का काय, ही बी दाजीचं डोकं हँग झालंय जरा. पण चला जाऊ द्या भावानं बहिण, घरी बोलू आता काय रस्त्यात आहे जरा दाजी, आता मी काय एवढं बोलत नाही तुम्हाला. तर भावानं बहिण आलो घरी बाजार घेऊन आणि येता येता पिलूला बी घेऊन आलो. म्हणजे बराबर टायमिंगला मी तिथं शाळेपाशी होतो. आता तिथं काय तसे तिला पास काढून दिलेला आहे, त्याच्यामुळं काय म्हणजे आपल्याला म्हणजे आणायची काही गरज नाही. जर एस टी फिस्टी हुकली तर मग काय वेळेस मग जावं बी लागतं इथून. सकाळची एस टी जर हुकली तर परत सोळावायला बी जावं लागत आहे. काय तिने दरवाजे उघडले. आता मला बरेच भाऊ बहीण म्हणत होते की काय दाजी प खोटं नका बोलू, पूनमताई ह्याला गेली कुठं, पिलूला सोडवाय गेली, काय बी खोटं नका सांगू असं म्हणत होते. काही बाजार इथं ठेवलाय, बाजार ठेवतो तर घरात.
तर सकाळी हो का भावानं बहिण जाताना पिलूच गेली ती संघ. आणि आता पिलूलाच माहिती आहे, मला काय माहिती आहे का आता कुणीकडं, मी म्हणतो कु कुठं गेली काय झाली. आता माझा तर काय ती फोन बसली ना आणि काहीच व्हाय ना. आता मी तर भावानं बहिण जास्त टेन्शनमध्ये आलो आहे. आता पोरगी बी टेन्शनमध्येच आहे. आता तिला काय सांगितलं असेल होय, कुठे गेली तुमची मम्मी नेमकी?
ती म्हणलेली की मी मावशीकडे चालले, पण मला नाही खरं वाटलं, ती खरंच गेली.
हां म्हणजे म्हणल्या सहज म्हणले आपल्या आहे का नाही, काय तरी काम सर मग त्याला तालुक्याला असेल म्हणून मग पिलूला बी काय खरं नाही वाटलं. पण भावानं बहिण आता मी तरी कशाला खोटं बोलू तुम्हाला आणि काय करू नेमकं, हाय ती हाय. आता काय होतं माहिती आहे का भावानं बहिण, आता रोजच फोन चालू आहे, फोन काय बंद नाही, सारखा रोज सासरवडीचा येईन, आता ते ते त्यांच्या मावशीचा येईल. आई दिली तेलाची पिशवी तिकडे ठेवली,
काय झालं?
कशाचं
आली नाही आई आज.
गेली. आता काय माहिती आहे का भावानं बहिण, आता आपल्याला तर काय म्हणजे बोलायची स्वराज नाही, बोललं की जर राग. आता ती सगळं चाललंय बायकोच्या मनानेच चाललंय आणि आपण जर काय बोलायला गेलो तर आपल्याला हे म्हणजे बाकीची त्रास करतात. सारं चाललंय तिच्याच म्हणण्याने चाललंय. कुठं जायचं म्हणलं की स्वतः डिसिजन घ्यायचं, यायचं म्हणलं तरी स्वतः डिसिजन घ्यायचं, घरात काय करायचं म्हणलं तरी स्वतः डिसिजन घ्यायचं. दाजीला हे म्हणजे विचारायचं सो काही म्हणजे विचारितच नाही काही. मग आता मला सांगा, रोजच फोन चालू, सासरवाडीच तरी फोन येईन, ते योगीचा तरी फोन येईन, सारखा दिवसभर सारखा रातून दिवस फोन चालू. जरा मला काय म्हणायचं, बायकोने जरा आपल्या परपंचात डोकं घालावा जरा. काय सा मी म्हणतो नुसतं दिवसभर फोन, रात्रीचं बी फोन, बारा अकरा बारा बारा वाजेपर्यंत फोन. हां, आणि मग विचार करायची गोष्ट आहे. मला काय म्हणायचं आहे नेमकं, आता ही उपयोगीचं दिसतंय का बाबा बहिणी, आपल्या परपंचात लक्ष द्यावं, आपल्या नवऱ्याकडे लक्ष द्यावं, एवढं मरणाचं लागलंय. हां, आता हो का माझा बार घासा बसला, मी सकाळ धरून जेवलेलं सकट नाही. तुम्ही म्हणता खाल्लं दाजीने चार टाईम, कशाचं खाल्लं आणि काय काय आलंय नेमकं? हां, अहो अन्न अन्न गोड लागन का मला, दाजीला अन्न गोड लागन का? आता लेकरांची वाहिलीच काळजी. अहो का आता मला परत जायचं आहे माघारी, आता त्या दोन पोरीला घेऊन यायचं शाळेतून, अपूर्वाला आणि शिवण्याला. आता तुम्हाला खोटं नाही सांगत भावानं बहिणं, योगी बी आहे ना लय बांधलेली, म्हणजे बायकोला दिला असेल बघून ये माझ्याकडे इकडे निघून. हां, मग आता बघा भावानं बहिणं, हां गेलं ना घेऊन बायकोला तिकडे ती, असं नाही केलं पाहिजे. मला काय म्हणायचं आहे भावानं बहिणं, हां तर काय बुवा हे आता काय दोघींचं आपल्याला काय माहिती का भावानं बहिण काय चालतं काय नाही, आहे का काय माहिती आपल्याला? आपण लक्ष बी देत नाही. जर फोन पिन आला कुठं काय जर झाला तर आपला आपण चेहरा लांब असतो. खरं सांगायची परिस्थिती काय करायची आपल्याला, त्यांचं कुठं काय बहीण भावांचं कुणाचं काय चाललं असेल आपल्याला काय घेणं नाही. हां, पण दाजीचं काय गेलं ना निघून भावानं बहीण. हां, काय झालं असं बोलणं कुठं काय झालं असं आपल्याला काय माहिती आहे का नेमकं? विचार केला का बायकोनी परपंचाचा, तीन लेकरं बाळ आहेत बाबा इथं, नवरा आहे आपला लागलंय मरणाचं. हां, मग आपल्या परपंचाचा विचार केला पाहिजे का नकोच राव? हां, आता तुम्ही काय म्हणता दाजी काय बी बोलायला लागला तोंडाला येईन, पण ती आहे ती मी खरं बोलतोय. तुम्हाला अगर पटू अगर नाही पटू, मला कोणी काय बोलू, आता मी काय भावानं बहिण लक्ष हो का, माझं खरं बोलणं असतं आणि खरं बोलल्यावर माणसाला येतो राग, तसं म्हणा गेल्यानंतर. आणि आता हो का तुम्हाला मी काय, आता तुम्हाला दिसतंय का घरी तुमची पूनमताई दिसते का घरी, मी काय खोटं बोलतोय का? हा, विचार नाही पाचार नाही, किती बारे मी फोन केला तरी फोन उचललेला नाही. हां, मग दाजीला टेन्शन येत असेल का नसेल, चला जाऊन दे मरू दे बाबा म्हणलं, भांडण काय कोणाच्या घरी होत नाही, सगळ्यांच्याच घरी भांडण होत आहे. हां, मग आता काय आहे घ्यायचं होतं ना तिने बी समजून. आता मी दहा दिव दोन तीन दिवस झालं गणपती बाप्पा आपल्या घरी आलं तसं आपण गप येतं, काहीच बोललो नाही आपण, काहीच नाही. हिच्या मनाने रुसतीन फोकतीन निघती गाडा लगेच गाडीला दांडा हाणून, हे उपयोगीच आहे का भावानं बहिणीनं? हां, आता तुम्हीच सांगा बा समजून नीटनाटकं, ये म्हणावं लेकरं बाळ आहेत नवरा आहे. हां, मी तरी काय बोलणार भावानं बहिणीनं? आता लेकरं किती केलं तरी आता कसं आहे, आई वाचून तीन तीन लेकरं राहतेन का? मी जरी किती जरी बापाने जीव लावला तरी आई वाचून राहतेन का? आता संध्याकाळी लेकी आता एक तर झाली टेन्शनमध्ये आलं तिला टेन्शन, तिला अभ्यास पाणी सगळं काही, तिच्या मागं दहावीचं वर्ष, आणि गेली आई खुशाल निघून. हां, आता ते दोन आणायच्यात मला अजून जाऊन गावातून, काय म्हणजे पळापळी. आता एक तर तुम्हाला सांगतो गाडीत पेट्रोल नाही, बळच म्या तुम्हाला सांगतो होतं माझ्याकडं अर्धा लिटरचं प पैसं ते टाकलं गाडीला पेट्रोल. आता गाडी चालू करून जाऊन आली. आता मी म्हणतो बळच एक गेली तर जाईन बी गावात, नाही तर यायची बी नाही. हां, कसं आहे बा पोरीला आणायचं जाऊन म्या, आता पाय पाय जायचं का गावात? आता गाव बी भरपूर असं लांब आहे जायचं, तुम्हाला माहिती आहे. हां, लेकरांना आणायचं, मग आता लेकरं इतके लांब चलत यायची, रस्त्याने वाहनं पिणं काय बी असतंय. आता काय करायचं भावानं म्हणून दाजीने, ही दाजीला लय डोक्याला टेन्शन झालं आहे मरणाचं आता मला. बरं जाऊन दे आता, काय दाजी काय जास्त बोलणार नाही आहे. चला मग बाय बाय सगळ्यांना.